मस्त असं लोकेशन आहे आणि व्हिडिओला स्टार्ट करतोय. माडात चाललोय, पावसाचे दिवस आहेत, नारळ काढूचे आहेत. केसार स्टाईल बिल मारत चाललाय. उद्या शाळा चालू होणार आहे आणि ते नारळ काढूचे असत. असं असं व्ही आहे पावसाचा, त्यामुळे काय टेन्शन नाही आहे. फिरायचं असत तर फक्त जरा मच्छरपासून सावधान. संध्याकाळी इलं म्हणजे आमका आता मच्छर फोडून काढतली. इकडे फोपं आहे. मे महिन्यातला आमचा फिरायचा स्पॉट होता माड म्हणजे.
हो
नाचतोय नागेश
होय.
आणि विहीर आमची बावडी मस्त ब्ल्यू पाणी आहे,
सुके सुके पडले माका दोन तीन दोन काय तीन धाव नजा बघून ठेव कसं तडाव आहे आता.
जास्त खोल नाहीये. आता काय मस्ती
हो मसलीन काम इतके हे जाणार नाही ना.
मस्ती काय वाकड्या वाढणार काय ना, किती उंची असं होणार
ते किती ते आता जुने झाले रे.
तरी पण हाईट खंयसून इले ते तेंडोलीसून ह्याच्या आहेत राहू.
आमच्या देवांकडचं फुल काढलं ना, गावठी मध्ये पण बाजार.
हम्म.
हम्म.
नारळ पडलो पाटील नागेश
खूप जड होत,
असंच दोन नारळ असत, भेंडी असत बरी.
खूप जड होत.
काढू दिलाय तो
हा जाऊन दे चल.
मध्ये कधीतरी गावची आज काय
हा याच्यात
त्याच्यात काय ना
काय नाही मग चल.
त्याच्यात ही हरीश आहे महत्व त्यातले आपले हे दोन वले आपले गावची बाहेर काढू दोन हे असतात ते काढतो हरीश वले जर
हा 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 म्हणजे झाड चल. आमका हे आता पाया पडत तो बघ खाली आणि कसं तो
आपले असे भाजी बिजी कसं काय आपले गावची दोन मध्ये ते दोन पडान झाले,
ते पडान गेले.
ती चार होते ते पडान.
मागे वांडर पण सुपारीची झाडा आता काय बेडे धरले नाहीत.
हाय
एका मच्छर हायवे करता <laughs> मोडून काढल्यात मच्छर. आता नारळ कमी भेटला, दुसऱ्या माडावर परत चढतो.
हळू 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 ह्याचं काय हा बाहेर पडले तर म्हणजे ते
कशा हरण हरण ती
त्याच्यात पडले तर असं असं वर बघतो कशी तरी झूम करीत जा.
नको. नाव काय यांचं रे?
तुषार तळावडेकर.
आडनाव. हम्म.
हाय.
पूर्ण झुलतोय रे वरती कोयतो बघ हलता कसो. थोडा सुकला मोज.
तीन, चार, पाच, सहा,
नाग्या बरोबर मच्छर चावतात आणि नारळ मोजताय. <laughs>
तेरा.
आडसार बघतो.
वाजणार नाही पण तो किती होत वाजणार नाही अजिबात. हो किती काय सत्तावीस का सव्वीस ते दाखवलं तुका.
जुने माड खूप उंच होत, तेवढे फास्ट चढले तेवढे फास्ट उतरले. चौकस एकदम मस्त व्ह्यू वाटतोय माड आणि बाटी ब्ल्यू आकाश आहे एकदम.
किती आले रे माझे?
चला नारळ नेऊ, माणसं येईल.
मागे सावकाश
कमलेश बाय अमोल नाग्या नारळ मोजतोय.
धर. त्यांना ठेवून येऊ. कोणी वतून आणतोय ना.
हा मा दारा.
खळ्यातून खळ्यात
काय?
खाली.
रात्रीचं लोकेशन आताच बघता कमलेश कुर्ल्यांसाठी.
बोलतो काय रे? पाऊस नका येऊन गाड.
नारळ काढून झालेले आहेत आणि आता सगळे घरी चाललोय. नाग्या बाय, जर तुम्हाला नारळ काढायचे असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी टाकतोय, कॉन्टॅक्ट करू शकता. राहायला तेंडुलले आहेत ते. आणि फुल लुक चेंज झाला गावी आल्यानंतर.
आणि एका नारळाचे पन्नास रुपये, पन्नास रुपये.
पाऊस कमी झाला आहे आणि थोडंसं ऊन दिसलं आज. हा ते काय त्यांचं ते वेगवेगळं असतील, बघून घेतील. आणि आता आम्ही इथे ब्लॉक संप आता इथे ब्लॉक संपवतोय. नाग्या काय गुलाब बिलाब बनवले ना, नारळाची पाती माडाच्या चुडताच्या पाती बसून गुलाब बनवलंय. शाळेत उद्या घेऊन जा, पहिला दिवस आहे. चलो बाय कमलेश, बाय बाय.